स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणीने पंकजा मुंडे यांना गहिवरून आलं आणि वडिलांच्या पश्चात ज्यांनी ज्यांनी आपल्याला आधार दिला तसंच आपल्या मागे जे जे उभे राहिले त्यांचे त्यांनी यावेळी बोलताना आभार मानले. तसंच गोपीनाथ मुंडे हयात असते तर मोठ्या पदावर असते असं सुद्धा वक्तव्य पंकजा मुंडे यांनी केलेलं आहे. ईश्वराकडे मागितल्याशिवाय मिळत नाही, पंकजा मुंडे यांनी हे वक्तव्य केलं आहे. आपण पाहतोय आज गोपीनाथ गडावर गोपीनाथ मुंडे यांचा पुण्यस्मरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये पंकजा मुंडे या बोलत होत्या.
ज्या बापाला जखम झाली म्हणून कळलं असतं तर या देशात इतकं रक्त लोकांनी दिलं असतं की मला नाही वाटत की हिस्ट्री तयार झाली असती. त्या आठवणीत मुंडे साहेबांसाठी मी रक्तदान शिबिर घेते, मी स्वतःही रक्त देते. कारण जर त्यांना लागलं असतं तर आपण रक्त कमी पडू दिलं असतं का? त्यांना लागलं असतं तर आपण काहीच कमी पडू दिलं नसतं. पण ज्याला कुणाला लागणार आहे त्याला कमी पडू नये या भावनेने आम्ही हे कार्यक्रम घेतो, रक्तदान शिबिर घेतो, आम्ही आरोग्य शिबिर घेतो, विविध कार्यक्रम राबवतो.